नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून चुरमा लाडू बनवूया. आमच्याकडे जे श्रावण सोमवारी जे लाडू बनवतात ते थोडे वेगळ्या पद्धतीत असते, ते त्याला पण चुरमा लाडू म्हणतात आणि हे वेगळ्या पद्धतीचे हे चुरमा लाडू अतिशय पौष्टिक आणि लहान मुलांसाठी हेल्दी हे गव्हाच्या पिठाचे आज आपण लाडू बनवूया. त्यासाठी हे 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलं आणि जे आपण नेहमी गव्हाची पोळी बनवतो तेच पीठ आहे, वेगळं नाही आहे. चाळून घेतलं पीठ, 2 कप पीठ, 1 कप रवा. तुम्ही अर्धा अर्धा पण प्रमाण करू शकता, 2 कप रवा किंवा 2 कप गव्हाचं पीठ असं अर्धा अर्धा केलं तरी चालते. आता मी हे तूप वितळून घेतलं आणि पाव ज्या कपाने आपण हे पीठ घेतले त्याच कपाने मी पाव कप तूप घातलं. फक्त वितळून घेतलं, खूप गरमही नाही आणि खूप थंडही नाही. छान पूर्ण पिठाला मी छान चोळून घेतलं व्यवस्थित. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे चव छान येते लाडूला. आता आपण दूध घालूया. 1 कप दूध घेतलं मी, थंडच दूध आहे, थोडं थोडं घालून मी आता हे 1 कप दूध घातलं. आता मी थोडं पाणी घेतलं, एक अर्धा कप पाणी घेतलं. थोडं थोडं घालून छान घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आपल्याला. थोडंसं पाणी उरलं आपल्याला, पावच कप पाणी लागलेलं आहे, अर्धा कपमधलं पाव संपला आणि पाव राहिला. छान घट्ट गोळा भिजवून घेतला. आणि तुम्ही हे असे मुटकेही बनवू शकता किंवा हे असं गोल बालुशाहीसारखं प्लेन नाही करायचं आपल्याला, तसंच ठेवायचं ते, कारण त्याच्यामध्ये छान तळताना त्याच्यामध्ये छान पीठ शिजल्या जातं ते आणि छान तळून निघतात आपले हे. तर आपण हे असं गोल गोल टिक्कीसारखं करून घेतलं. आता तेल आधी छान गरम करून घ्यायचं, गॅस नंतर कमी करायचा आणि हे छान तळून घ्यायचे आपल्याला. मी हे सनफ्लावर तेल वापरलेलं आहे, तुम्ही तुपामध्ये तळू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि छान आलटून पलटून हे आपल्याला 2 ते 3 मिनिट छान मंद गॅसवरती तळून घ्यायचे आहे, जसं आपण बालुशाही तळतो त्याप्रमाणे. म्हणजे छान मध्येपर्यंत आपलं हे तळल्या गेलं पाहिजे, म्हणजे पीठ कुठं कच्चं नाही राहायला पाहिजे. त्यासाठी हलकासा तांबूस कलर येऊ द्यायचा. थोडं थंड झालं की हाताने कुस्करून घ्यायचं आणि थोडं थोडं मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आपल्याला. खूप थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं कोमट पाहिजे. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेतलं, तुम्हाला दाखवते मी, कलर छान आला. आता आपली जी पुरणाची चाळणी असते त्या चाळणीने आपण हे चाळून घेऊया आणि राहिलेलं हे पुन्हा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया, चाळून घ्यायचं. असं करत आपण हे सगळं मिक्सरमधून काढून घेतलं मिश्रण. 2 कप पीठ आणि 1 कप रवा घेतला. त्यासाठी आपल्याला 2 कप ही पिठी साखर घ्यायची. तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि आणखी थोडं अर्धा कप पिठी साखर घातली तरीसुद्धा चालते. पिठी साखर पण चाळून घ्यायची. चाळून याच्यासाठी घ्यायची की एक सारखं आपलं पीठ हे व्हायला पाहिजे साखरेचं आणि आपल्याला दाताखाली असं थोडंसं कचकच नाही लागायला पाहिजे साखरेचं. आता मी अर्धी वाटी तूप घातलं वितळलेलं, छान मिक्स करून घेतलं. पुन्हा मी मिक्सरमधून हे फिरून घेतलं.
जेव्हा मी साखर मिक्सरमधून काढली तेव्हाच मी त्याच्यामध्ये विलायची टाकून घेतली होती. तुम्ही हवा असल्यास थोडेसे ड्रायफ्रूट तळूनसुद्धा घालू शकता. थोडेसे जास्त बारीक कट करायचे आणि असं दाबून ठेवायचं एका साईडला, कारण बाहेरच्या हवेने ते कोरडं होऊ शकते. आणि हलक्या हाताने हे असे लाडू वळवून घ्यायचे. बघू शकता कलरही सुंदर आला, चवीला तर अप्रतिम आहेच. लहान मुलांसाठी अतिशय हेल्दी. तुम्ही हे लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अतिशय पौष्टिक असे आपले हे लाडू तयार होते आणि सगळ्यांचा आवडीचा पदार्थ आहे. खूप कमी साहित्यामध्ये आपले हे लाडू तयार होतं. गव्हाचं पीठ तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि कमी तेलामध्ये, कमी तुपामध्ये आणि कमी गोड. तर अतिशय सुंदर असे आपले गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू तयार आहे. बघू शकता तुम्ही, कलरही छान आला. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.